आज जोंधळखिंडी मुक्कामाला भव्य स्वरूपाच्या भव्य कुस्तीचं मैदान या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी वाघसिंहांच्या लढती आणि जंगी सोहळा या रामनवमीच्या निमित्तानं जोंधळखिंडीच्या या पावन मातीमध्ये भव्य दिव्य स्वरूपाचं जंगी कुस्त्याचं मैदान आपण आयोजित केलेलं आहे. गेल्या वर्ष या लालमातीची सेवा रामनवमीच्या निमित्तानं घडत असते आणि प्रभू श्री रामांची प्राणप्रतिष्ठा झाली तेव्हापासून तुमच्या माझ्यासारख्या अनेक लाखो भक्तांना, भाविकांना एक नवी ऊर्जा प्राप्त झाली आणि शंभर रुपये आणि दोनशे रुपयासाठी लढणारे पैलवान, आपण सगळ्यांनी कपडे काढून तयारीला लागायचा. पैलवान शिवराज अडके लिंगऱ्याचा विरुद्ध सूर्यवंशी पैलवान विट्याचा, संस्कार खिलारे जोंधळखिंडी आनंद पांढरे विट्याचा, प्रज्वल कोराडे विट्याचा, त्याचबरोबर महेश पैलवान लेंगऱ्याचा, सुशांत खिलारे जोंधळखिंडीचा, अविराज हक्के विट्याचा, सोहम अडके जोंधळखिंडीचा आणि संघर्ष गाडगे जोंधळखिंडीचा. आनंद पांढरे विट्याचा, त्याच्या विरुद्ध लढणारा विनायक जाधव अळसंदचा, वेदांत गुजले लेंगऱ्याचा, त्याच्या विरुद्ध लढणार सार्थक जाधव विट्याचा.
अगदी सुस्थितीमध्ये योग्य पद्धतीने पार पडावं. ज्या महान देणगीदारांनी या कुस्ती मैदानासाठी देणगी ठिकाणी नामूल्य करतोय. युवराज दगडू चव्हाण पाचशे रुपये, संतोष शंकर चव्हाण पाचशे रुपये, सूर्याजी बापू इंगळे पाचशे रुपये, कैलासवासीय अशोक आनंद चव्हाण यांच्या स्मरणार्थ निवास अशोक चव्हाण यांच्या वतीने पाचशे रुपये. त्याचबरोबर कैलासवासीय संपतराव पांडुरंग शिंदे यांच्या स्मरणार्थ सुवर्ण संपतराव शिंदे यांच्या वतीने पाचशे रुपये, बाळासाहेब नाथाजी अडके पाचशे रुपये, वाल्मिक अडके पाचशे रुपये, मारुती दगडू चव्हाण पाचशे रुपये, जितेंद्र भाऊ खिलारे पाचशे रुपये, गोरखनाथ बाबा देशमुख पाचशे रुपये, अनिल पाचशे रुपये, संभाजी श्रीरंग शिंदे पाचशे रुपये, दगडू लक्ष्मण गाडगे पाचशे रुपये, बाबासाहेब बोटोबा चव्हाण पाचशे रुपये, प्रज्वल शरद चंदन शिंदे पाचशे रुपये, त्याचबरोबर रणजित जनार्दन देशमुख पाचशे रुपये, कैलासवासीय बहनाबाई परबती खिलारे यांच्या स्मरणार्थ सुब्राव परबती खिलारे यांच्या वतीने पाचशे रुपये आणि त्यांच्याच वतीने अजून एक पाचशे रुपये, अशा पाचशे पाचशेच्या दोन कुस्त्या या ठिकाणी त्यांनी अनाऊन्स केलेल्या आहेत. त्याचबरोबर जावीर सर लिंगरे यांच्या वतीने पाचशे रुपये, छगन सदाशिव गाडगे यांच्या वतीने पाचशे रुपये, याचबरोबर यल्लारी मंजुनाथ पिंपळकर मिस्त्री यांच्या कुस्ती कमिटीच्या वतीने आपलं मनापासून सहर्ष स्वागत करीत आहे.
एक हजार, तीन हजार.
त्याचबरोबर संजय ज्ञानोबा चव्हाण यांनी सातशे रुपये या कुस्ती मैदानासाठी दिलेले आहेत. कैलासवासीय महादेव बाबा चव्हाण यांच्या स्मरणार्थ प्रशांत महादेव चव्हाण यांनी सातशे रुपये, गाडगे यांच्या वतीने सातशे रुपये,
सरपंच.
रघुराज देवांजी गाडगे यांच्या वतीनं सातशे रुपये या ठिकाणी या कुस्ती मैदानासाठी आलेला आहे.
सुखदेव बाळकृष्ण इंगळे यांच्या वतीनं एक हजार रुपये. सौ सीमा प्रकाश शिंदे यांच्या वतीनं एक हजार रुपये. प्रकाश उत्तमराव शिंदे यांच्या वतीनं एक हजार रुपये. कैलासवासीय चंद्रकांत भैरू शिंदे यांच्या स्मरणार्थ तानाजी रामचंद्र शिंदे यांच्या वतीनं अकराशे रुपये. कैलासवासीय जयश्री बाळासू माने यांच्या स्मरणार्थ बाळासू गुलाब माने यांच्या वतीनं एक हजार एक रुपये. तानाजी यशवंत अडके सरपंच यांच्या वतीनं एक हजार रुपये. सुजल विजय चव्हाण यांच्या वतीने एक हजार रुपये. शिवाजी विष्णू शिंदे यांच्या वतीने एक हजार रुपये. कैलासवासीय बापूसो जालिंदर देशमुख यांच्या स्मरणार्थ संस्कार बापूसो देशमुख यांच्या वतीने एक हजार रुपये. कैलासवासीय हनुमंत तुका दत्तात्रय हनुमंत चव्हाण यांच्या वतीनं एक हजार रुपये. असीमलता चव्हाण यांच्या वतीनं एक हजार रुपये. अस्मित नाथा चव्हाण यांच्या वतीनं एक हजार रुपये. साजन संजय पाटील धामणे यांच्या वतीने एक हजार रुपये. अजय सयाजी वायदंडे यांच्या वतीने एक हजार रुपये. विनोद प्रकाश शिंदे यांच्या वतीने एक हजार रुपये. कैलासवासीय बळवंत रुस्तुम शिंदे यांच्या स्मरणार्थ शिवाजी बळवंत शिंदे पोलीस यांच्या वतीनं एक हजार रुपयाची देणगी या कुस्ती मैदानासाठी आलेला आहे. हिंदूराव जगन्नाथ शिंदे यांच्या वतीनं एक हजार रुपये. कैलासवासी राजेश पांडुरंग देशमुख यांच्या वतीने एक हजार रुपये. दोस्ती पान शॉप प्रोप्रायटर सर्वेसर्वा राजेंद्र मोहिते यांच्या वतीने एक हजार रुपये. अडके यांच्या स्मरणार्थ आनंद गणपत अडके यांच्या वतीने एक हजार रुपये. सुरेश महादेव गुरु यांच्या वतीने एक हजार रुपये. शिवाजी वसंत इंगळे यांच्या वतीने देखील या कुस्ती मैदानासाठी एक हजार रुपयाचे.